पुणे शहरात डेंग्यू, चिकनगुनिया, झिका आणि मलेरियाची साथ सुरू आहे. कोथरूड भागामध्ये या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मात्र पुणे पालिकेकडनं या आजारावरती नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य प्रकारे काळजी घेतली जात नाहीये. त्यामुळे झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाला जागं करण्यासाठी माजी नगरसेवक अमोल बालवडकर सोमवारी चक्क महापालिकेमध्ये धुरीकरण मशीन घेऊनच आले. महापालिका परिसरात धुरीकरण करून त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलंय. आता तरी प्रशासन जागं होईल आणि नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेईल अशा संतापजनक भावना अमोल बालवडकर यांनी व्यक्त केल्यात. कोथरूड परिसरामध्ये डेंग्यू, मलेरिया, झिका, चिकनगुनिया यासारख्या कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव गेल्या महिन्याभरापासून वाढलाय. याबाबत पालिकेकडनं योग्य उपाययोजना केल्या जात नाहीये. त्यामुळे सोमवारी नऊ सप्टेंबर रोजी महापालिकेच्या आरोग्य प्रमुख डॉक्टर नीना बोऱ्हाडे यांची अमोल बालवडकर यांनी भेट घेतली. तसेच त्यांच्याशी रुग्णांना आरोग्य सेवेमध्ये होत असलेल्या गैरसोयीबाबत चर्चा देखील केली आहे. यापूर्वी त्यांनी महापालिका परिसरात धुरीकरण करून पालिकेच्या निष्काळजी कारभाराचा निषेध देखील केला आहे.
पुणे शहरामध्ये गेल्या अनेक दोन तीन महिन्यांपासून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डेंग्यूची साथ आहे. झिका, मलेरिया, चिकनगुनिया अशा आजारांनी या पुणे शहरातली सर्व नागरिक, मग तो श्रीमंत असो व गरीब, प्रत्येक त्या ठिकाणी आज घराघरामध्ये गेलो तरी त्या ठिकाणी डेंग्यू मलेरियाचा पेशंट त्या ठिकाणी आपल्याला आढळल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे प्रशासनाच्या ताब्यामध्ये सर्व पुणे महानगरपालिका आहे, सर्व आरोग्य सुविधा आरोग्य खातं या महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये आहे. आणि या पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याची जबाबदारी आहे की या ठिकाणी डेंग्यू मलेरिया न होण्यासाठी आपण काय उपाययोजना कराव्या. तर आजची परिस्थिती एवढी विदारक आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये जनता सर्व वाऱ्यावरती आहे. ए थांब रे, जनता सर्व वाऱ्यावरती आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी होत नाहीये. कोल्ड फॉग किंवा लिक्विड फवारणी ही केवळ नावाला या पुणे महानगरपालिकेमध्ये होत आहे. संपूर्ण कारभार हा वाऱ्यावरती त्या ठिकाणी पसरला आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न पुणे महानगर महानगरपालिका या पुणे शहरामध्ये करत आहे, कोथरूड मतदारसंघामध्ये करत आहे. मी स्वतः या ठिकाणी जवळपास गेल्या एक महिन्यापासून या पुणे शहरामधील कोथरूड मतदारसंघामध्ये कोल्ड फॉग व लिक्विड फवारणी या ठिकाणी केलेली आहे. दोनशे तीनशे सोसायट्या पाच पन्नास वस्त्यामध्ये या भागामध्ये केलेली आहे.
पण आजपर्यंत या पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठलीही उपाययोजना केलेली नाही आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नवीन टेंडर किंवा याच्यावरती करण्यासाठी या पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून काय नाही आहे. तर मी या पुणे महानगरपालिकेचा एक कार्यकर्ता म्हणून या पुणेकरांच्या वतीने जाहीर निषेध करतो की अशा प्रकारची व्यवस्था पुणे महानगरपालिकेतून करण्यात आली की संपूर्ण शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न पुणे महानगरपालिका करत आहे. मी संपूर्ण प्रशासनाचा, पुणे महानगरपालिकेतील सर्व अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सर्व पुणेकरांच्या वतीने, कोथरूडकरांच्या वतीने, बाणेर बारडी पाषाणकरांच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.